मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या Varsha's Vlogमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप उपयोगी असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे तर पार्लर सारखा क्लीनअप घरच्या घरी अगदी कमी वेळात आणि कमी खर्चात कसा करावा याबद्दल. तर मैत्रिणींनो, आपण बऱ्याच वेळेस पार्लरला जातो आणि पार्लरला बराच खर्च येतो आपल्याला क्लीनअपला. तर तो खर्च टाळण्यासाठी मी आज तुम्हाला दाखवणार आहे खूप कमी खर्चात घरच्या घरी क्लीनअप कसा करावा आणि खूप छान इफेक्टिव्ह रिझल्टसुद्धा त्या क्लीनअप थ्रू मिळतो आपल्याला. हे सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघालच. तर मैत्रिणींनो, आपण घरगुती इन्ग्रेडियंट्सने सुद्धा क्लीनअप करू शकतो, परंतु आपल्याला टाईम अभावी किंवा आपल्याला वेळ नसेल वेळ नसतो, कारण बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या घरसुद्धा सांभाळतात आणि लहान लहान मुलांना सांभाळण्यात आपला वेळ भरपूर जातो. तर त्यामुळे आपल्याला आपली स्किनची केअर करता येत नाही. तर इन्स्टंट पद्धतीचे पद्धतीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि त्या इन्स्टंट वस्तूंनीसुद्धा आपण पट पटकन खूप कमी वेळात झटकीपट असं क्लीनअप करू शकतो. तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आपण करूया आता क्लीनअपला सुरुवात. तर सर्वात आधी क्लीनअप करताना चेहरा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर मी चेहरा असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका कापसाच्या बोळ्यावर छान असं क्लिन्झर स्प्रे करून घेतलेलं आहे आणि त्या क्लिन्झरने चेहरा व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर क्लिन्झरने चेहरा क्लीन केल्याचा फायदा म्हणजे तर चेहऱ्यावरची जी डस्ट असते किंवा छोटे छोटे पोल्युटेड पार्टिकल्स असतात आणि जे ऑइल असतं ते निघून जातं आणि चेहरा छान असा क्लीन होतो. तर चेहरा त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा व्यवस्थित होतं. तर याच्यासाठी आपण सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे छान क्लिन्झरने व्यवस्थित चेहरा स्वच्छ करून घेणार आहोत. तर मी इथे छान चेहरा स्वच्छ करत आहे आणि बऱ्याचसा चेहऱ्यावर खूप असे डर्ट डस्टचे पार्टिकल असतात, तर ते सुद्धा या थ्रू निघून जातात. तर चेहरा आणि मानेचा आणि गळ्याचा भाग सगळा व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर इथे सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता दुसरी स्टेप तर मी हे घेतलेलं ॲलोवेरा, पतंजलीचं ॲलोवेरा जेल. तर पतंजलीचं ॲलोवेरा जेल कुठल्याही शॉपमध्ये आणि मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल किंवा मग तुम्ही घरच्या ॲलोवेराने सुद्धा आपल्याला हा मसाज करता येईल. तर छान असा हातात व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि दोन ते चार मिनिटं व्यवस्थित असा मसाज करून घ्यायचा आहे. तर छान मसाज झाल्यामुळे आपली स्किनसुद्धा छान ग्लो होते, ब्राईट होते. तर व्यवस्थित प्रकारे मी मसाज करून घेतलेला आहे. ॲलोवेरा जेलमुळे बरेचसे फायदे होतात आपल्याला. तर ॲलोवेरा जेलमुळे आपली स्किनसुद्धा ग्लो होते आणि स्किन खूप सॉफ्टसुद्धा होते. तर प्रत्येक आपण केसांना जरी ॲलोवेरा लावलं तर केससुद्धा खूप छान असे सॉफ्ट होतात. तर खूप सारे फायदे आहेत आपल्याला ॲलोवेराचे. तर नक्कीच आपण एका आठवड्यातनं तरी ॲलोवेरा जेलचा मसाज केला पाहिजे, त्या जेणेकरून आपली स्किन छान अशी ग्लोईंग आणि ब्राईट होईल. तर व्यवस्थित असा मसाज माझा झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर मसाज झाल्यानंतर आता मी वळणार आहे तिसऱ्या स्टेपकडे.
तर आता तिसरी स्टेप आहे स्क्रबिंग. तर माझ्या घरात हे एक स्क्रबर पडलेलं होतं, तर ते स्क्रबनेच मी आता व्यवस्थित स्क्रब करून घेणार आहे. तर तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये सुद्धा दहा रुपयाचं स्क्रबचं पाऊच मिळून जातं आणि त्या स्क्रबच्या पाऊचमध्ये तुम्ही दोन वेळेस स्क्रब करू शकतात. तर स्क्रब केल्यामुळे आपल्या स्किनला जे ब्लॅकहेड्स असतात किंवा डेड स्किन असते ते निघून जाण्यास मदत होते आणि व्यवस्थित अशी स्किन छान आपली सॉफ्ट होते आणि जे पोर्स असतात क्लोज झालेले ते ओपन होतात आणि पिंपल्स होण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे आपल्याला आठवड्यातनं एकदा तरी आपण स्क्रबने व्यवस्थित स्क्रब करून आपले जे ब्लॅकहेड्स किंवा व्हाईट हेड असतात ते रिमूव्ह करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ज्यांना पिंपल्स जास्त होतात त्यांनी तर हे आठवड्याला किमान एकदा तरी करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे स्किनला तीन ते चार मिनटं छान स्क्रबने मसाज करून घेतलेला आहे आणि स्पेशली आपल्याला नोज एरिया, चिक एरियाला आणि चीनला बराच वेळ थोडा मसाज करायचा आहे.
हे स्किनला
आणि मसाज करताना नेहमी काळजी घ्यायची आहे की आपण हलक्या हाताने मसाज करणार आहोत, जास्त स्किनला रगडायचं नाही आहे, जेणेकरून स्किनला रॅशेस येतील आणि स्किन डॅमेज होईल. तर खूप हलक्या हाताने व्यवस्थित असा मसाज करून घ्यायचा आहे आणि जिकडे आपल्याला जास्त ब्लॅक हेड किंवा व्हाईट हेड येतात तिथे थोडा वेळ जास्त मसाज करायचा आहे. आता माझा मसाज झालेला आहे आणि आता मी चेहरा स्वच्छ असा पाण्याने धुवून घेत आहे आणि चेहरा धुताना सुद्धा आपण व्यवस्थित हलक्या हाताने पाणी मारून घ्यायचं आहे. आणि चेहरा धुवून झाल्यानंतर एका नॅपकिनने छान व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे. जास्त स्किनला रगडून पुसायचं नाही आहे, कारण स्किन डॅमेज होण्याची शक्यता असते असं मी सांगितलंच तुम्हाला मागे. तर व्यवस्थित असा माझा चेहरा धुवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता स्क्रबने सुद्धा खूप छान असा ग्लो आलेला आहे. तर आता स्क्रब व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मी घेणार आहे स्टीम. तर आपण स्टीम दोन प्रकारे सुद्धा घेऊ शकतो. जे आपण विक्सचं नेब्युलायझर असतं त्याच्याने आपल्याला जेव्हा सर्दी होतं ते नेब्युलायझरने सुद्धा आपण स्टीम घेऊ शकतो, जे की मार्केटमध्ये अवेलेबल असतं. आणि दुसरी पद्धत म्हणजे एका बाउलमध्ये गरम पाणी टाकून नॅपकिन त्यात डीप करून व्यवस्थित असं आपल्याला स्टीम घेता येते. तर मी दुसरी पद्धत प्रेफर करते की एका बाउलमध्ये गरम पाणी टाकून छान असं नॅपकिनने दोन पाच ते सहा मिनटं व्यवस्थित अशी स्टीम घेऊन घेते. पाणी जास्त गरम पण सुद्धा करायचं नाही आपल्याला, पाणी थोडंसं व्यवस्थितच राहू द्यायचं आहे, जेणेकरून आपला हात असा व्यवस्थित जाईल आणि चटका लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर छान असं मी व्यवस्थित असं स्टीम घेऊन घेत आहे. तर स्टीम घेण्यामुळे आपले जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि आपले जे ब्लॅक हेड असतात तर ते व्यवस्थित निघून जातात. तर छान अशी माझी स्टीम घेऊन झालेली आहे आणि आता मी सगळे ब्लॅक हेड जे स्किनवर आहेत माझे ते छान असे काढून घेणार आहे. तर स्पेशली आपल्याला चीन एरिया आणि नोज एरियाला जास्त ब्लॅक हेड्स असतात तर तिथले मला काढायचे आहे आणि त्या बॉबी पिन किंवा मग ब्लॅक हेड रिमूव्हरने सुद्धा आपण काढू शकतो. तर मी आता बॉबी पिनने सगळे ब्लॅक हेड्स व्यवस्थित काढून घेत आहे आणि आता छान ब्लॅक हेड रिमूव्ह झालेले आहेत आणि जास्त करून मला ब्लॅक हेड्स नव्हते, व्हाईट हेड्स होते. तर आता आपल्याला लास्ट स्टेप करायची आहे म्हणजे फेस पॅक लावायचा आहे. तर हा फेस पॅक हिमालयाचा केसर फेस पॅक आहे आणि तो फक्त दहा रुपयाला कोणत्याही स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातो.
तर तो फेस पॅक व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. फेस पॅकमुळे आपली स्किन छान अशी टाईट होते आणि स्किनला छान असं ग्लो येतो. तर त्यामुळे आपल्याला फेस पॅक लावणं इसेन्शियल आहे. आणि फेस पॅकमुळे जे ओपन झालेले स्पोर पोर्स असतात आपले, स्टीम घेतो तेव्हा ते सुद्धा मिनिमाइज व्हायला मदत होते. तर हा फेस पॅक खूप अफोर्डेबल आहे आणि दहा रुपयामध्ये दोन वेळेस आपण फेस पॅक यूज करू शकतो. तर फेस पॅक व्यवस्थित मानेला, गळ्याला आणि चेहऱ्याला लावून झालेला आहे आणि आता तो छान असा वाळू द्यायचा आहे. तर फेस पॅक वाळून झाल्यानंतर तो पाच ते सात मिनटंच राहू द्यायचा आहे, जास्तसुद्धा वाळू द्यायचा नाही, जेणेकरून स्किन डल होईल, तर लूज होईल. तर व्यवस्थित असा फेस पॅक वाळून झाल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मॉइश्चरायझर मी लॅक्मेचं पीच मी मॉइश्चरायझर यूज केलेलं आहे आणि खूप छान असा रिझल्ट आहे ह्या मॉइश्चरायझरचा. Hundred percent skin absorbing formula यात आहे आणि पी एच बॅलन्ससुद्धा आहे स्किनचा. तर मी हेच वापरत असते आणि खूप छान असा मसाज करून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने तीन ते चार मिनिट आपल्याला या पद्धतीने मसाज करायचा आहे, गळ्याचा, मानेचा आणि चेहऱ्याचा. तर थोडंसं टॅपसुद्धा करून घ्यायचं आहे चेहऱ्याला, जेणेकरून आपले सगळं रिलॅक्सेशन होईल चेहऱ्याचं. आणि अशाच पद्धतीने आपले फेशियल पॉईंटसुद्धा छान प्रेस करून घ्यायचं आहे. तर आपलं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा वाढतं आणि स्किनला छान असं टाईटनेस आणि ग्लोईंग होते स्किन. तर अशा प्रकारे खूप छान सोप्या पद्धतीने झटकीपट आपलं क्लीनअप घरच्या घरी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात खूप छान असा ग्लो आलेला आहे चेहऱ्याला. Specially nose area, cheek area, chin एरियाला खूप छान असं ग्लो आलेला आहे. तर खूप सोपी अशी ही पद्धत आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की घरीच्या घरी क्लीनअप करून बघा आणि काय रिझल्ट आला हे मला नक्की सांगा. तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. सेम पार्लरला जसा ग्लो येतो तसाच आपल्या घरच्या पद्धतीने सुद्धा येतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा क्लीनअप आणि खूप कमी खर्चात क्लीनअप होतं, तर बरेचसे आपले पैसेसुद्धा वाचतात.
तर मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे खूप छान अशा घरच्या घरी पद्धतीने मी क्लीनअप केलेला आहे आणि नोज एरिया स्पेशली खूप जास्त शाईन करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि चिक्ससुद्धा. तर खूप सोप्या पद्धतीने कमी खर्चात आणि कमी वेळेत आपण मस्तपैकी क्लीनअप केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा क्लीनअप घरच्या घरी. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.